तुम्ही घ्या. चलो बढ़िया.
सर जी
अरे क्या बात है सर. अरे सर
ओके सर.
मस्त कलरफुल फोटो निघाला.
या कलर चांगला आहे.
सर सर कॅमेरा खूपच सुंदर आहे. हो, मी येतो सरांसोबत फोटो घेतो.
मेश्राम जी इधर देखो.
छान.
दादा, डे बाय डे.
सर जी वहिनी.
हॅलो.
हाँ, लिया, हो गया.
Thank you. आणि म्हणून आमच्या समाजातला जो कोणी अधिकारी असेल ना, त्याच्या सोशल ऑडिट झाला पाहिजे की तू काम केलं तिथे इतके वर्ष, what is your contribution for the society? काय तेलतुंबडे साहेब, झालं पाहिजे की नाही ऑडिट?
बिलकुल, हंड्रेड पर्सेंट.
लोकांनी विचारलं पाहिजे, आन्सर तू रिझर्वेशनच्या भरावर त्या भरोशावर त्या पदावर पोहोचला की नाही? तू कलेक्टर कशामुळे झाला? रिझर्वेशनमुळे, बाबासाहेबामुळे. तू कमिशनर कशामुळे झाला? याच्यामुळे. तू व्हाईस चान्सलर कशामुळे झाला? याच्यामुळे. मग तू ज्या समाजामुळे झाला त्या समाजासाठी तुझं काय कॉन्ट्रीब्युशन आहे? तू रिटायर झाल्यानंतर तू तो लेखाजोखा समाजाला दिला पाहिजे. आणि तू त्या लेखाजोख्यामध्ये जर तुला मार्क बरोबर मिळाले नाही, जिथे कामाचा स्कोप नाही तिथे कामाचा स्कोप नाही, नो नो प्रॉब्लेम. काही काही ठिकाणी असं असतं की रेल्वे आहे, तिथे काही स्कोप नसतो, त्या त्या ठिकाणी आपली इफिशियन्सी दाखवावी लागते. परंतु जिथे तू काम करू शकत होतो, लोकांचा लोकांना न्याय देऊ शकत होता, त्या ठिकाणी जर तू देऊ शकत नसेल तर आफ्टर रिटायरमेंट, आता आंबेडकरी समाजामध्ये इतके लोक ऍक्टिव्ह होऊन राहिले, इतके लोक ऍक्टिव्ह, सेवानिवृत्त कमिशनर, सेवानिवृत्त कलेक्टर, सेवानिवृत्त. अरे तू पदावर होता तेव्हा काय केलं आणि तेव्हा काही केलं नाही म्हणून आता करून राहिला. म्हणजे तो माझ्या जीवाला बॅकलॉग आहे, मी आता करून राहिला.
पण जेव्हा पदावर होतं तेव्हा काय केलं? आणि म्हणून अशा लोकांना तुम्ही समाजाने ऑडिट केलं पाहिजे त्याचं वालं, की जेव्हा तुला तुझ्या हातामध्ये अधिकार होते आणि लोकांच्या डोळ्यातले अश्रू पुसण्या पुसण्याची तुझ्यामध्ये अधिकार होते तुझ्यामध्ये, तेव्हा तू काय केलेलं नाहीये. आणि आता कशाला तू आमचा नेता होतो? आता आमचे नेते होऊन राहिले सगळे.
समाजकार्य महाविद्यालय कामठीच्या वतीने राष्ट्रसंत तुकडोजी महाराज Nagpur विद्यापीठाचे माजी कुलसचिव व आंबेडकरी चळवळीतील कृतिशील विचारवंत डॉक्टर पुरणचंद्र मेश्राम यांचा पासष्टी पूर्ती अभिष्टचिंतन सोहळा रविभवन सभागृहात आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सर्व मान्यवरांनी डॉक्टर मेश्राम व त्यांच्या सुविद्य पत्नी डॉक्टर राजश्री मेश्राम ह्या उभयंताचा शाल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती व मानपत्र देऊन सत्कार केला. समारंभाचे अध्यक्षस्थान पंजाबराव कृषी विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर शरद निंबाळकर यांनी भूषविले होते. प्रस्तुत कार्यक्रमात माजी आमदार प्रकाश गजभिये, मराठी विभाग प्रमुख डॉक्टर शैलेंद्र लेंडे, गोंडवाना विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर अनिल हिरेखन, समाजकार्य महाविद्यालय कामठीच्या प्राचार्या डॉक्टर रुबीना अन्सारी आदी मान्यवर प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमात doctor Kadwa, doctor Vandana Ingale, doctor Ashok Ramteke यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी डॉक्टर हर्षल गजभिये यांच्या Spoken English from Basic to Brilliance तसेच डॉक्टर ओमप्रकाश कश्यप यांच्या समाजकार्य में अनुसंधान या पुस्तकांचे मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक समाजकार्य महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर रुबीना अन्सारी यांनी केले. तसेच कार्यक्रमाचे संचालन डॉक्टर राष्ट्रपाल मेश्राम यांनी केले. आभार प्राध्यापक जुंगरी यांनी मानले. कार्यक्रमात मोठ्या संख्येने डॉक्टर पुरणचंद्र मेश्राम यांचे चाहते, मित्रमंडळी, प्राध्यापक व विद्यार्थी उपस्थित होते.
आणि पासष्टी नंतर सहासष्टी, मग सदुसष्टी, त्याचा खूप आनंद लोक व्यक्त करतात आणि उत्साह व्यक्त करतात, शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ. परंतु ज्या ज्याचा हा उत्साह व्यक्त करतात त्याला याची जाणीव असते की त्याच्या आयुष्यातलं एक एक वर्ष कमी होतं. घर में आते थे और आपको बताया कि आज वो लोग आए थे, वो लोग आए कि Sir आप आप बंद करवा दो सर, तुमको क्या चाहिए ले लो ना सर.
I know. और सभी लोग काफी इन्फ्लुएंशियल आदमी थे, पॉलिटिकली उनके कॉन्टैक्ट्स थे, लेकिन साहब ने बिल्कुल माना नहीं किसी का. और वहां पर उस दिन मेरे ख्याल से सात आठ सौ के करीब करीब दो सौ तीन सौ पुलिस वाले सब थे और साहब ने एक घंटे के अंदर जेसी बारह जे सी बी लगाकर पूरा मैदान बना दिया था.
क्या बात है.
आणि त्याला म्हटलं उचल हे तुमच्या पेट्या. अरे लोक जे आरोप करतात ना आपल्यावर की पैसे खातात, हे करतात, ते करतात, अरे आमची सारा विद्यापीठावर निष्ठा आहे. ते याच्या पूर्वीचे सगळे अधिकारी खात असतील, काय करत असतील, परंतु आम्ही ठरवलं आहे ना, विद्यापीठ आमची निष्ठा आहे ना, हटवायचं म्हणजे हटवायचं, नको तुझे पैसे पिसे काय किती विकत घेण्याचा प्रयत्न करा. हे दाखवावं लागेल की आंबेडकरी अधिकारी हा कोणी विकत घेऊ शकत नाही. हा मेसेज त्या याच्यामध्ये गेला. आणि म्हणून म्हणून आम्ही ते सगळे अतिक्रमण यांना सांगितलं, बस लो कोर्टात ऑर्डर ऑर्डर आणायचं, ते हायकोर्टात ऑर्डर कंप्लीट होईपर्यंत आम्ही सगळं साफ करून टाकू. सगळं साफ केलं. आज तिथे बजाज भवन नावाची मोठी आता ती ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बिल्डिंग बनलेली आहे, त्याचा ते पायभरणी समारंभामध्ये आपलं नाव आहे त्याच्यावर. पण ह्या सगळे काम करत असताना त्याचा रिव्हेंज सिस्टीमनी काय घेतला, बाकी ठिकाणी रजिस्ट्रारला साठ वर्षाचं वय दिलं आणि मला फिफ्टी एट मध्ये रिटायर करून टाकलं. त्यामुळे जाऊ द्या नाही ना कोर्टात, हायकोर्टात जाऊ द्या, कुठे जाऊ द्या, सुप्रीम कोर्टात जाऊ द्या, पण दोन वर्ष ठेवायचं नाही. आता अनिल हिरेकरला Nagpur विद्यापीठात रजिस्ट्रार का नाही केला? एक एक पुरण मेश्रामना नाही सांभाळू शकलो, पुन्हा दुसऱ्याला कशाला तिथं आणायचं? Nagpur विद्यापीठाच्या बाहेर त्याला कुठे अपॉइंट केलं, दुसऱ्या विद्यापीठात तर चालते, इथे नाही पाहिजे आपल्याला.
खरी गोष्ट.
तेव्हा ह्या अशा सगळ्या सिस्टीम मधून काम करत असताना हे सगळे तुम्हाला सहन करावं लागतं. आता ह्या सगळ्या अपेक्षा आपण या ठिकाणी ज्या केलेल्या आहेत की आपला माणूस जर एखाद्या अधिकारी पदावर आला तर तो पॉलिसी मेकिंग मध्ये राहतो.
खत्म हो गया.
मी अकॅडमिक काउन्सिलमध्ये होतो, मॅनेजमेंट काउन्सिलमध्ये होतो, सिनेटमध्ये होतो, पॉलिसी मेकिंग मध्ये होतो. मी ठरवत नव्हतो, परंतु मी माझ्या सभागृहाला मी म्हणेन त्या साईडने घेऊन जात होतो. बाबासाहेब ना संविधान संविधान सभेमध्ये एकटे होते, हा आदर्श बाबासाहेबांचा होता. एकटे संविधान सभेमध्ये होते, पण बाबासाहेब पूर्ण संविधान सभेला ते म्हणतील त्या साईडने घेऊन जात होते. पूर्ण अकॅडमिक काउन्सिल आणि सिनेटमध्ये एक आपला सदस्य नसताना सुद्धा विद्यापीठाच्या कायद्याचा, ऑर्डिनन्सचा, स्टॅट्यूटचा इतका अभ्यास करून रटून मेरिट आपलं दाखवायचं की सभागृह स्थगित व्हायचं. आम्ही जेव्हा मी आम्ही मी जेव्हा तिथे आर्ग्युमेंट करत होतो, मी जेव्हा बोलत होतो आणि जेव्हा ते स्थगित झालं, चकित झालं की मग तुम्ही त्याला आपल्या दिशेने वळवून घ्या.
फिर कबीर एक दोहा कहते हैं कि बड़ा भया तो का भया, जैसे पेड़ खजूर पंथी को छाया नहीं, फल लागे अति दूर. उस बड़प्पन का आप क्या करेंगे, उस ऊंचाई का आप क्या करेंगे जो ऊंचाई पर बैठ करके लोगों को उनकी निम्नता के आधार के ऊपर में अपमानित करने के लिए पदों का इस्तेमाल करता हूं.
प्रतिभा वो होनी चाहिए, पद प्राप्ति उस प्रतिभा के संगोपन के साथ इस कदर जुड़ी होनी चाहिए, प्रतिष्ठा वो होनी चाहिए जो लोगों को छाया देने का काम करे। बड़े वो नहीं हुआ करते अध्यक्ष महोदय जो बड़प्पन के दावेदार होते हैं, बड़े वे हुआ करते हैं जो बड़े होकर औरों को बड़ा करने की दास्तान के लिए मुस्ताद हैं। और इस धरातल के ऊपर में जब मैं देखता हूं, जिस बात का जिक्र रुबीना बहन ने किया, ये ते पुलिस आहेत। पुलिस का स्वभाव ही है, वो अपने बड़प्पन के लिए लोगों को बड़ा नहीं करता, वो बड़प्पन के लिए उसके स्पर्श के अंतर्गत आई वस्तुस्थिति को सोने में परिवर्तित नहीं करता। उसका स्वभाव होता है, वो उसकी जिम्मेदारी होती है, और वो जानता है कि वो पारस तभी तक रहेगा जब तक वो औरों को सोना बनाने का काम करता रहेगा। विचार करिए, दो अत्यंत सुंदर उपमाओं के माध्यम से मैं इस वस्तुस्थिति को प्रतिपादित करना चाहता हूं। ये बात सच है कि दीपक बहुत ज्यादा रोशनी नहीं देता, चमकते हुए ट्यूबलाइट की तरह एक नन्हे दीपक का उजाला नहीं हुआ करता, पर दोनों में बुनियादी अंतर है। जिंदगी के किसी ट्यूबलाइट ने कभी किसी दूसरे ट्यूबलाइट को अपनी रोशनी उधार देकर के उजागर नहीं किया, ये उसकी मर्यादा है। और इसीलिए ट्यूबलाइट कभी प्रकाश के रूप में नहीं कहा जाता। कितना ट्यूबलाइट है रे, मुन्ना भाई से पूछो जाकर के। दीपक की सबसे बड़ी खासियत ये है कि वो अपनी रोशनी के अंतर्गत उसके पास लाई गई बाती को भी अपनी ऊर्जा से रोशनी देकर, तू ही आलोकित हो, मी ही आलोकित आहे, आता मिळून आपण इतरांना आलोकित करू। यह जो प्रयोजन है।
एक एक पायरी चढता चढता माणसाने चढत जावं, तुटक्या पायरीजवळ मन घुटमळू देऊ नये, धैर्य धाडस कधी गमावू नये, दुःखाचं आक्रंदन कधी करू नये, मार्ग कसा निघेल याचा प्रयत्न केला पाहिजे. तुटक्या पायरीजवळ मन घुटमळू देऊ नये, एक एक पायरी चढता चढता माणसाने चढत जावं, तुटक्या पायरीजवळ मन घुटमळू देऊ नये. आणि एक एक पायरी चढता चढता यशोमंदिराचं शिखर दृष्टिक्षेपास येताच मात्र पहिल्या पायरीला कधी विसरू नये, पहिल्या पायरीला कधी विसरू नये. पहिल्या मी कुठून आलो, कोणत्या झोपडीतून आलो, कोणत्या समाजातून आलो, कोणत्या मायबाप माझे होते, कसे फाटके धोतर फाटकी लुगडं घालणारी माझी आई होती, आत्या होती, मावशी होती, बहीण होती, हा माझा समाज होता.
पहिल्या पायरीला कधी विसरू नये. ही पहिली पायरी आणि हा समाज आहे. अजूनही काही फारसं सुधारलेलं नाही. इक्विटी, फ्रॅटर्निटी, ब्रदरहुड ह्या सगळ्या गोष्टी जरी बाबासाहेबांनी मांडल्या तरी आज त्याच्या सगळं विपरीत धोरण होत आहे. ही वस्तुस्थिती लक्षात घ्या. आता गरिबांनी शिकू नये अशी व्यवस्था आहे आणि गरिबांनी बिमार पडू नये अशी सुद्धा व्यवस्था आहे. कारण बिमार पडला तर लाखो रुपये लागतात आणि शिकायला गेलं तर पोटाला कुंकू लावणारे तीन तीन लाख रुपये देणारे मायबाप आजही आहेत. माझ्याजवळ पैसा नाही, पोराला दूध पाजायला पैसा नाही. म्हणजे आता ही व्यवस्था जी आहे ही बदललं नाही फार काही. तुम्ही आम्ही आणि आम्ही आम्ही सुद्धा ज्या व्यवस्थेच्या विरुद्ध लढा देतो, आम्ही शिकलो सवरलो आणि कदाचित आम्ही त्याच व्यवस्थेचा गोंजारतो, पांघरतो, गोंजारतो. आम्ही सुद्धा तसेच थोडे थोडे वागतो. आम्ही सुद्धा आमच्या लोकांपासून अलग होतो आहे. आम्हालाच आमच्या मावशीच्या पोराचा वास येतोय. आमच्याच घरी आमचा पाहुणा आला, किती दिवस दोन दिवस राहील का म्हणून बायको विचारते नवऱ्याला, का हो हा कोण आहे? हा माझा मावस भाऊ. असा मावस भाऊ तुमचा, तुमचा मावस भाऊ असा काळा बेंद्रा धोतर, त्याचं कसं कसं हे दाढी वाढलेली, परत किती दिवस राहील? आता थैली घेऊन आला, मला काय माहिती आहे का किती दिवस राहील तो? सांग ना, सांगतो ना, थोडस धीर तर धर. बरं किती जेवण, किती जेवण? नाही नाही, म्हणजे मी म्हणतो बेबीची एक पोळी जी डायटिंगवर आहे, माझी दीड पोळी, आणि तुम्ही कधी खाता कधी खात नाही, त्यामुळे अडीच तीन पोळ्या मी बाईला सांगितल्या. आणि हे ते किती खातात माहिती नाही, मग मला करावं लागेल. म्हणजे मला करावं लागेल, किती दिवस राहील ही वस्तुस्थिती नाकारून नाही चालणार. जे आम्ही सुद्धा आता त्या लेवलला, त्या ज्याला प्रतिगामी म्हणतो त्या प्रतिगामीच्या लाईन मध्ये बसत आहोत आम्ही. शिकल्यानंतर, नोकरी झाल्यानंतर, मोठमोठा पगार मिळाल्यानंतर, मोठमोठी पेन्शन मिळून सुद्धा आम्ही पहिल्या पायरीला विसरतो आहे, लक्षात घ्या.
दिलबर के लिए दिलदार है हम, दुश्मन के लिए तलवार है हम, मानव के लिए परिवार है हम और दानव के लिए अंगार है हम. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, सगळ्याला जी जी मदत पाहिजे ती ती आपण मदत दिली पाहिजे, ही वस्तुस्थिती आहे. ना मैंने पढ़ी गीता ना पढ़ा मैंने कुरान, हमारा एक ही भगवान, जय संविधान, जय जय संविधान. निश्चितच त्या ठिकाणी या संविधानाच्या माध्यमातून लोक मोठे झाले.
म्हणजे आरक्षण नसतं तर तुम्ही त्या ठिकाणी मोठे झाले नसते, अशी परिस्थिती या देशामध्ये आहे. म्हणून आज त्या ठिकाणी पासष्टवी साजरी करत असताना एक आदर्श आमचा भाऊ त्या ठिकाणी कुलसचिव होतो, दुसरा भाऊ कुलसचिव आहे, असे शरद निंबाळकर साहेब झाले. तर हे एक आदर्शच आहे आपल्याकरता. त्या ठिकाणी लांजेवार साहेब इथे आहेत आणि म्हणून त्या ठिकाणी हे मोठं करण्याचं काम भारतीय संविधानाने केलं. म्हणून भाऊच्या वाढदिवसाच्या दिवशी आपण संविधानच मोठं आहे सर्वापेक्षा, आणि ते सीजेआय गवई साहेबांनी काल म्हटलं की संविधानाशिवाय दुसरं कोणी मोठं नाही, म्हणून आपण संविधानाची रक्षा करू अशी प्रतिज्ञा आपण यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने करूया.
स्वतःला कसं त्यांनी उभारी घेत हळूहळू शिक्षण घेऊन ते इतके कॅपेबल झाले की नंतर चांगल्या एक पोस्टवर आपण बघितलं त्यांना. आणि त्यांचाच आदर्श म्हणून त्यांनी मुलांवरही अनेक गोष्टी घडवीत गेले ते आणि स्वतःचे उदाहरण देऊन त्यांनी सांगितलेलं आहे आणि मुलांनी खूप छान ते पुढे नेले आहे. आज आम्हाला अभिमान आहे त्यांचा आणि मुलांचा पण खूप छान वाटतं. पण हे फक्त बाहेरून असं, पण जेव्हा आपण स्वतः जगतो तर त्यांनाच कळतं की हे किती कष्ट कष्टमय आयुष्य असतं, कसं जीवन असतं ते. एक एक क्षण खूप कष्टाचा असतो आणि तो पार करायला तेव्हा त्या काळात खूप आपल्याला त्रास होत असतो आणि तो त्रास स्वतःचाच असतो. आज आपण फक्त ऐकून तो क्षण त्यांचा आपण बघू शकतो की किती कष्टातनं आणि किती त्यांना त्रास झालेला असेल. हे सगळं करून त्यांनी आयुष्य आपलं खूप मोठं केलं. मला पण त्यांनी म्हणजे स्वतःच्या पायावर कसं उभं राहायचं, मला माझं लग्न झालं तर असं वाटलं की झालं आता आपलं घरी आता सगळं बघायचं बस. पण त्यांनी ते नाही केलं. त्यांनी मला म्हटलं आता पुढे शिक पुन्हा. तर माझं पी जी झालं होतं ऑलरेडी, पण तरी पुन्हा त्यांनी मला बी एड करायला लावलं, मग एम एड केलं, त्याच्यानंतर एम फिल केलं, नंतर नेट पास करायला लावलं. हे छोटा होता माझा मुलगा, अगदी वर्षाचा होता तेव्हा नेट पास झाली. मग हळूहळू पी एच डी करून मी आज या पदावर आहे. तर मला पण अभिमान वाटतो. आणि त्यांचं हे जे दूरदर्शीपणा जो होता तो मला खरंच म्हणजे हृदय स्पर्श करतो की खरंच त्यांचे विचार खूप छान होते. तेव्हा त्यांनी मला छान गाईड केलं, मार्गदर्शन केलं, त्यामुळेच मी आज इथे तुमच्यासमोर बोलू शकत आहे. आणि खूप छान ॲज अ प पती म्हणून ते खूप छान काळजी घेतात आणि <laughs> त्यांना अपेक्षा होती मी असं बोलावं.
आज जे काही थोडीफार समाजासाठी काही करण्याची जे तळमळ आपल्यामध्ये आहे, माझ्यामध्ये तरी जे आहे, आणि जे काही जडणघडण जे झालेली आहे हे फक्त पुरणभाऊच्या प्रेरणेमुळे झालेली आहे. मी तुम्हाला खरं सांगतो मनापासून. आणि कुलसचिव म्हणून जे काही संधी मला मिळालेली आहे आणि ह्या कुलसचिव पदाच्या माध्यमातून जे काही आपल्या आंबेडकरी अजेंडा जो काही आहे तो जो काही राबवण्याचा प्रयत्न मी थोड्याफार प्रमाणात करतो आहे, त्याची प्रेरणा सुद्धा पुरण मेश्राम साहेब आहे. कारण Nagpur विद्यापीठामध्ये कशा पद्धतीनं काम केलं आता सरांनी सविस्तर सांगितलं, मी काय खूप रिपिटेशन करणार नाही. परंतु असं व्यक्तिमत्व, एका व्यक्तिमत्वामध्ये एवढे एवढे गुण, एवढे पैलू त्यांच्या व्यक्तिमत्वाचे फार कमी लोक आहेत. म्हणजे बरेच लोक पुरण भाऊला हे म्हणायचे, काय पुरण तू त्या विद्यापीठात गेला, म्हणजे विद्यापीठात समजा नोकरीला नसते तर त्या कॅबिनेट मिनिस्टरच्याही वर आले असते. मी तुम्हाला खरं सांगतो, हे अनेक लोक त्यांना म्हणायचे, कारण किती काय व्यक्तिमत्व आहे आपल्या आंबेडकरी समाजात भेटत नाही असं व्यक्तिमत्व.
जो पारस होता है वो क्या करता है, हर चीज को छूकर सोना बना देता है. वही हाल सर का है. सर के संपर्क में आके बहुत सारी चीजें हम लोगों ने सीखी है, प्रशासन से लेकर डिसिप्लिन तक, और इसीलिए सर को हम लोग बहुत अप्रिशिएट करते हैं. सरांबद्दल बोलने म्हणजे सूरज को रोशनी दिखाने जैसा है. इसलिए आज क्योंकि आ, समय का थोड़ा सा अभाव भी है, सर को भी जाना है, मैं आ, ये कह सकती हूँ कि सर का एक जो ऑरा होता है वो ऑरा इतना प्रभावी है कि उनके संपर्क में आया कोई भी व्यक्ति उनसे प्रभावित हुए बगैर नहीं रह सकता. क्योंकि विद्यापीठ में जाते समय बहुत बार हम लोग सुनते हैं कि उनके जैसा प्रशासक कोई नहीं.
थोड़ा सा जाओ सामने जाओ. सर जी, सर जी,
अरे क्या बात है सर. अरे सर.
Okay sir.
मेश्राम जी इधर देखो. सर जी वहिनी.
हाँ लिया, हो गया.
Thank you.
चला.
हो गया.